संयोजक कमिटीच्या मेंबरनी सुद्धा या ठिकाणी यावं.
मधून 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 नका. पाठ दाखवू नका फक्त.
संत रविदासांच्या 627व्या जयंतीचं अधिकृतपणे या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे लातूर जिल्हाध्यक्ष सन्माननीय रवीजी कुरील यांचं आगमन या ठिकाणी लेट पण थेट. आज या ठिकाणी रविदास जयंतीचा उत्सव आपण कार्यक्रमाला अध्यक्ष हे असतात आणि तो आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षपद आपण या ठिकाणी भूषवावं, व्यासपीठावर आपण यावं यांनाही विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचंय. या कार्यक्रमासाठी मुरुड नगरीच्या विद्यमान सरपंच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर मुरुड नगरीचे भाग्यविधाते म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येकाच्या कामी येणारे, प्रत्येकाच्या हाकेला होत येणारे, मग त्या ठिकाणी नंतर मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं.
या की सगळे.
सरपंच साहेबाचा सन्मान या ठिकाणी. अमृताताई नाडे, विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय मुरुड. पाहायला मिळत असतं. बापू किती विद्वान आणि मोठे आहेत, त्यांचा सत्कार मी या ठिकाणी पुकारलेला असताना त्यांनी स्वतःहून अध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी ते स्वतः करत आहेत.